आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगरच्या केडगाव सरोदेनगर येथील श्री दत्त मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्तानं श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं केडगाव महानगरपालिकेतील वेगवेगळ्या क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा तसेच स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांचा आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्यांचा सत्कार अहिल्यानगरच्या D Y S P Amol Bharti आणि कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या उपस्थितीत केला गेला. केडगावमध्ये श्री गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट मंदिर येथे दर गुरुवारी महाआरती, महाप्रसाद आणि अनेक धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं गेली तीन वर्षांपासून वर्धापन दिनानिमित्तानं वेगवेगळे सामाजिक धार्मिक उपक्रम या ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जातात. त्यामुळं यावर्षी केडगावमध्ये पालिकेतील आरोग्य विभाग आणि स्मशानभूमी कर्मचारी यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार केला गेला. कोरोना काळामध्ये या कर्मचाऱ्यांनी एकही दिवसाची सुट्टी न घेता कोणत्याही प्रकारची जीवाची पर्वा न करता अखंडितपणे साफसफाई आणि आपली सेवा देण्याचं काम केलं. त्यामुळं आज गुरुदेव दत्त देवस्थानच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांचा सत्कार केला जातोय. तर या उपक्रमाचं D Y S P Amol Bharti यांनी कौतुक केलंय. या कार्यक्रमाची सुरुवात दत्त महाराजांची आरती करून झाली, तर मंचावर असलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला गेला.
आज जे सरोदे साहेबांनी दत्त दत्त देवस्थानाची स्थापना केली त्याचा आज हा तिसरा वर्धापन आहे. परंतु त्यांचं विशेष कौतुक करायचं म्हणलं तर चालणार नाही, कारण अतिशय स्तुत्य त्यांनी उपक्रम राबवला. महानगरपालिकेचे जे काही कर्मचारी तसेच जे काही समाजसेवक आहे यांचे त्यांनी अगदी उत्कृष्टरित्या त्यांनी ह्या उपक्रम तर राबवलाच आणि त्यांचा सत्कार पण केला. ही अतिशय आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, देवस्थानची जी काय आता जी काय स्वच्छता आहे, त्याचबरोबर जे काही तिथले ग्रामस्थ आहे यांनी ही हे जे काय ग्रामस्थ जे जे सा याच्यात भाग घेतला आहे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ते जे काय प उपक्रम वेगवेगळे उपक्रम राबवतात अतिशय आनंदाचे आहे. आणि त्यांनी जे काय कार्यक्रम राबवला त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे.
आजच्या या जो तिसरा वर्धापन दिन आहे. तर हा जो सरोदे परिवाराने हा जो इतका मोठा उपक्रम राब राबवला, इतकं सुंदर भव्य दिव्य असं दत्तात्रयाचं मंदिर या परिसरामध्ये आमच्या सगळ्यांच्या सोयीने या ठिकाणी झालं. आम्हाला दुसरीकडे कुठं जाण्याचा विषय नाही राहिला, कारण इतकं मंदिर सुंदर आहे, परिसर सुंदर आहे, माणसं सर्व गोड आहेत, आरती आहे, सकाळ सकाळची संध्याकाळची आरती आहे. असं हे या ठिकाणी साक्षात ब्रह्मा विष्णू महेश याचा असं या ठिकाणी अधिष्ठान निर्माण झालं. बोलावं तेवढं थोडं आहे, परंतु एक तुकाराम महाराजाची ओवी आहे, उजळले भाग्य माझे आता अवघी चिंता वारली, भाग गेला शीन गेला अवघाची झाला आनंद. या परिसरामध्ये त्या त्या परिवाराचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, म्हणून या सरोदे परिवाराला कोटी कोटी धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व परिसरामधून त्यांचं खूप खूप त्यांना धन्यवाद देतो की या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी साक्षात भगवंताचं या ठिकाणी दत्तात्रयाचं मंदिर या ठिकाणी उभारलं, त्यांना कोटी कोटी धन्यवाद.
आज आमच्या केडगावमध्ये आमचं श्री दत्त मंदिर सरोदे नगर येथे तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही एक छोटासा उ उपक्रम राबवला. उ ह्या उ उपक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या नगर जिल्ह्यात D Y S P Amolji Bharti साहेब व कोतवाली पोलीस स्टेशनचे पी I Pratapji Darade साहेब या दोघांची उपस्थिती, त्यांच्या हस्ते आम्ही काही सत्कार वाटले. हे सत्कार वाटण्याचा एकच हेतू होता की समाजात वावरताना, काम करताना आपल्या पालिकेचे जे आपले कर्मचारी आहेत, जे मन लावून आपले सगळं रात्र असू नाही तर दिवस असू, जे आपले ड्युट्या करून जे लोकांना सेवा देतात. आता आम्ही आमच्या अमरधामातले काही कर्मचाऱ्यांचे जे सत्कार केले का, तर ते पहाटे चार वाजता येऊन अमरधाम धरतात, लोकांना सेवा देतात आणि आमच्या हातून काहीतरी समाजाला देणं लागतं, आमच्या मंदिरात श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्टतर्फे काही देणं लागतं, म्हणून आम्ही आमच्या सर्व मित्र परिवारांनी मिळून, आमच्या सर्व फॅमिलीनी मिळून या केडगावमधीलच आमच्या जवळच्या सर्वांचा सत्कार केला आणि त्यांना इथं बोलून आम्ही एक मान दिला, त्याचा आम्हाला अभिमान वाटला आणि त्यांनी सुद्धा आमचा एक अभिमानास्पद आमच्या पाठ पाठीवर एक थाप टाकून आमचं कौतुक केलं. आमच्या दत्त मंदिरात दर गुरुवारी एक आमची महाआरती असते, त्यानिमित्त आम्ही एक आमच्या इथं येणाऱ्या जवळच्या सर्व भाविकांना प्रसादाचे वाटप करतो. आम्ही आमच्या दत्त मंदिराच्या हेतूने झाडे वाटप, झाडे लावणे हे करतो, समाजसेवेचे कामं करतो. काही लोकांना अडचणी असल्या त्यांनी आम्हाला सांगितल्या तर आम्ही आमच्या सर्व सेवेकऱ्यांच्या माध्यमातून, दत्त मंदिर परिसरातील सर्व नागरिकांच्या माध्यमातून त्यांच्या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही रक्तदान वगैरे सर्व अशा विविध कार्यक्रम घेतो आणि आम्ही वर्षातला दत्त जयंती हा आमचा मोठा सप्त्याचा कार्यक्रम असतो. आम्ही या ठिकाणी महाप्रसाद व सप्ताह करून सर्व आम्ही एक एकजुटी ठेवतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या मंदिराच्या माध्यमातून आपल्या हिंदू धर्मात ही जी सर्व लोकांची एकजूट आहे आणि आमच्या मंदिराच्या माध्यमातून सर्वांना एकीचं बळ मिळावं असे सगळ्यांना एक गोळा करून कोणाच्या तरी मनात एक धार्मिक भावना निर्माण व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो.
काही काही ठिकाणी असं असतं की नो काय म्हणतात त्याला, थँकलेस जॉब चालू असतो. लोक नावं ठेवायला आपल्याला सगळ्यात पुढं असते, सत्कार काही कोणी करायला येत नाही. मागे एकदा अशाच एका कार्यक्रमामध्ये ग्रामसेवकांचा सत्कार ठेवला होता, त्यावेळेला मी बोललो होतो. ते नावं ठेवायला सगळ्यात पुढं असते, ग्रामसेवक असू द्या, महानगरपालिकेचे कर्मचारी असू द्या, यांना नाव ठेवायला लोक सगळ्यात पुढं असतात. परंतु रोज आपण जिथं कुठं नेऊन कचरा टाकतो आणि तो कचरा रोजच्या रोज ऑटोमॅटिक तिथून निघून जातो, दुसऱ्या दिवशी परत गेलं तर लोकांना तिथं स्वच्छताच दिसते. आणि ते ही एक उदाहरण झालं. असे बरेचसे प्रकार, लाईट असेल, पाणी असेल. आपल्या इथं आता एवढा उन्हाळा असूनही बऱ्यापैकी पाण्याची चांगली परिस्थिती आहे अजून. पाण्याची असू द्या, कचऱ्याची असू द्या, रोडचेच फक्त थोडेफार काय काम आहेत, कामं चालू आहेत. तुम्ही महानगरपालिकेच्या लोकांचा सत्कार केला त्याबद्दल मला विशेष आनंद झाला की चांगलं तुम्ही केलेलं आहे. कधीतरी काम करणाऱ्याचं थोडंसं कौतुक बी केलं पाहिजे. आपल्या लेकरावरून कधी बी लक्षात घ्या. तुम्ही जर तुमच्याच लेकराला म्हणायला लागले तू हे करत नाही नीट, तू ते नीट करत नाही, तू ते नीट, मग ते एका दिवशी कंटाळून जाते, मी काहीच नीट करत नाही म्हणते. कधीतरी त्याला कौतुक बी केलं तर मग त्यालाही हुरूप राहते काम करण्याचा की बाबा चला समाज कुठेतरी आपल्याला स्वीकारतंय. काही कमी जास्त असेल त्यावेळेस त्रुटी काढल्या तर ठीक आहे, परंतु रोज जे काम केलं जाते त्याचं थोडंफार तरी कुठेतरी कौतुक झालं पाहिजे. तर ते चांगला उपक्रम तुम्ही राबवला त्याबद्दल आणि चांगल्या प्रकारे प्रोग्राम घेतलेला आहे. महिलांचा, लहान मुलांचा चांगला सहभाग आहे. आणि विशेषतः मला एक आवडले की तुम्ही परिसर फार स्वच्छ ठेवलेला आहे, त्याबद्दल तुमचे विशेष कौतुक. मला बोलवल्याबद्दल खूप खूप आभार.
यावेळी रघुनाथ लोंढे, सोपान कारखिले, नामदेव चव्हाण, धनंजय जामगावकर, संस्थापक पोपटराव सरोदे, श्री दत्त देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष महेश सरोदे, योगेश सरोदे, अभिनव लोंढे, आकाश जरे, मनोहर बगळे, हर्षद अंकुश, सागर कारळे, गोरख हुलगे, नवनाथ लोंढे यांसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.